आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी माझे जे काही बल्क ऑर्डर सुरू आहेत त्याचा हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर हे बघा, ह्या पोथी कव्हरच्या माझ्या बल्क ऑर्डर सुरू आहे. तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पण बघितले असेल. परत आता ह्या दुसऱ्या ऑर्डर मला आलेल्या आहेत. आता ह्या डिस्पॅच करण्याआधी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. याच्यामध्ये बघा भरपूर कलर्स ऑप्शन्स मी बनवलेले आहे. हे कस्टमरची ऑर्डर आहे आणि त्या व्यतिरिक्त हे बघा, हे नैवेद्य पानाची पण आता माझी कस्टमरची ऑर्डर आहे. आणि यासोबतच हे बघा, मी ओटी बॅग सुद्धा बनवते. हे बघा स्टारच्या आकारामध्ये. परत आता ह्या ओटी बॅग्स मी बनवत आहे. म्हणजे या व्यतिरिक्त हे बघा, ही पैठणी च्या काठाची लेस याला मी लावलेली आहे. पोथी कव्हर बद्दल मी तुम्हाला सांगते. हे बघा, ही पोथी कव्हर आहे. आता ही पोथी कव्हरची ज्या कस्टमरनी मला ऑर्डर दिली त्यांना ही पोथी कव्हर एवढी आवडली. आता याची खासियत तुम्हाला सांगते काय आहे. आता हे बघा, हे या कापडासोबत जी काठ आलं होतं ते काठ मी याला लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे जे काठ आहेत हे मी बाहेरून कट करून, म्हणजे वेगळे कट करून वरून लावलेले आहे. परत ही गोल्डन लेस पण मी वरून लावलेली आहे, पण तुम्हाला ही आतमध्ये कुठेच लावलेली दिसणार नाही, एवढी प्रॉपर फिनिशिंग मी दिलेली आहे. हे बघा, एवढं प्रॉपर मी शिवत असते. परत ही डोरी सुद्धा बघा, अगदी फिनिशिंग मध्ये बाहेर निघालेली. ही डोरी सुद्धा तुम्हाला आतमध्ये कुठेच दिसत नाहीये. परत याला लटकन सुद्धा लावलेलं आहे आणि आतमध्ये दाखवते. हे बघा, आतमध्ये पूर्ण याला अस्तर लावलेलं आहे आणि अगदी लॉक सिस्टीम मध्ये आहे. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये दुसरंही काही पण वस्तू जरी ठेवली तर ती अडकणार नाही, म्हणजे धाग्यांमध्ये अडकून अशी अडकणार नाही, एवढी प्रॉपर लॉक सिस्टीम मध्ये मी बनवलेली आहे. आणि मेन म्हणजे मोठी साईज बनवलेली आहे, म्हणजे तुमच्या ॲट ए टाइम 10 ते 12 पोथी यामध्ये इझिली बसतात. अशी ही मोठी कवर मी बनवलेली आहे. कारण काय होतं, लहान कवर बनवून मग परत 2-2 3-3 कवर आपण ठेवण्यापेक्षा मी ही एकच मोठी कॉमन साईज बनवली, जेणेकरून तुमच्या घरातल्या जेवढ्याही पोथी असतील 10, 12, 15, 15 पोथी इझिली, म्हणजे 10, 12, 15 पर्यंतही तुम्ही याच्यामध्ये पोथी ठेवू शकता. एवढ्या क्वांटिटी तुम्ही याच्यामध्ये इझिली ठेवू शकता. ही साईज मी अशी मोठी बनवलेली आहे. या व्यतिरिक्त हे बघा नैवेद्य पान आहे. आता हे नैवेद्य पानाची खासियत काय, याच्यामध्ये बघा मी छान अशा लेयर्स दिलेले आहे. बॅक साईडला पण तुम्ही बघू शकता, कुठे जागा निघणार नाही. तुमचं हे पान जर खराब झालं, म्हणजे नैवेद्य ठेवल्यानंतर काही सांडलं वगैरे, तुम्ही याला इझिली ब्रश लावून वॉश करू शकता, याचा कुठलाच धागा निघणार नाही. याला छान गोल्डन हिराकलची लेस लावलेली आहे. असं हे सुंदर पान बनवलेलं आहे प्रॉपर लॉक सिस्टीम मध्ये. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स भेटतील. आता याच्यामध्ये तर तुम्हाला कलर्स दिसतातच आहे, भरपूर कलर्स आहेत. हे बघा, बघू शकता, भरपूर कलर्स व्हेरायटी आहे. तुम्हाला ही ऑर्डर द्यायच्या असतील याच्यापैकी काही, किंवा माझ्या पेजवर आणखी व्हिडिओज मी टाकलेले आहेत, जसं समई आसन आहे, भरपूर प्रोडक्ट्स आहेत, त्यापैकी तुम्हाला कुठलंही ऑर्डर द्यायचं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा. या व्यतिरिक्त तुम्हाला हे प्रोडक्ट शिकायचे पण असतील तर तेही मी शिकवत असते. माझ्या या पेजला माझ्या बायोमध्ये मी माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर याचे सगळ्यांचे व्हिडिओ मी अगदी डीपमध्ये शिकवलेले आहे, अगदी सोप्या पद्धतीने शिकवलेले आहे.
तुम्हालाही हे व्हिडिओ म्हणजे बघायचे असतील तर माझ्या त्या लिंकमध्ये तुम्ही जाऊन यूट्यूबवर हे व्हिडिओ बघू शकता आणि तिथेही तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट मला नक्कीच महत्त्वाचा आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि या माझ्या इन्स्टा पेजला सुद्धा नक्की तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुमचा सपोर्ट पण मला नक्की महत्त्वाचा आहे. त्यामुळंच मी पुढे त्यात जाऊ शकेल आणि तुम्हाला अजून नवनवीन यातनं काही काही शिकू शकेल आणि तुम्हाला सुद्धा माझ्या या पेजवरनं किंवा माझ्या त्या यूट्यूब चॅनलवरनं भरपूर काही शिकायला भेटेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवनवीन प्रोडक्ट घेऊन. Thank you.